पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अनोळखी वाहन, कंटेनर आणि बुलेटच्या झालेल्या अपघातात कोपरखैरणे सेक्टर 5 येथील ओमकार श्रीकांत शिंत्रे वय 22 याचा मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी अनोळखी वाहनाच्या चालकाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. उत्कर्ष पांडे हा ठाणे वेस्ट येथे राहत असून 18 मे रोजी मित्र ओमकार शिंत्रे हे त्यांच्या इतर मित्रांसोबत लोणावळा येथे जाण्यासाठी निघाले. लोणावळा येथे फिरून दुपारच्या सुमारास ते घरी जाण्यासाठी निघाले. यावेळी बुलेट मोटरसायकल क्रमांक DL 8 SDE 9911वर ओमकार शिंत्रे हा उत्कर्ष याच्या मागे बसला व इतर मित्र कारमध्ये बसले. पळस्पे ते JNPT हायवेने ते घरी जात असताना पुढे असलेल्या कंटेनरने अचानक ब्रेक मारला. यावेळी बुलेटवरील उत्कर्ष याने देखील ब्रेक मारला. यावेळी ते दोघेही खाली पडले आणि पाठीमागून येणाऱ्या अज्ञात वाहनाचे चाक ओमकारच्या तोंडावरून गेले आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी अनोळखी वाहन चालकाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.